की आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर देशाच्या जनतेचा विश्वास राहिला नाही भारताच्या जनतेचा विश्वास असेल अशी निवड पद्धती निवडली पाहिजे मग ती पेपर बॅलेट असेल तर पेपर बॅलेटला गेली मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं गेलं काँग्रेस पक्षाची खाती गोठवली गेली आम्हाला चार हजार सहाशे कोटीची इन्कम टॅक्सची नोटीस आलेली राजकीय पक्षांना इन्कम टॅक्स भरावा लागत नाही हा कायदा आहे तरी पण आमची खाती गोठवली आम्ही प्रचार करू नये आम्हाला जाहिराती देता येऊ नयेत आम्हाला उमेदवारांना काही मदत करता येऊ नये याकरता प्रयत्नाचा आज बोलतोच आज महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सन्मानशी शशिकांत शिंदे यांचा आम्ही उमेदवारी अर्ज भरला मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघाची उज्ज्वल परंपरा ही कायम राहील या मतदारसंघामध्ये कधीही जातीवादी विचारांना थारा दिला गेला नाही विधानसभेमध्ये जरी काही मागं पुढं झालं तरी लोकसभेला आपण पाहिलं की पक्ष सोडून गेलेल्याने पुन्हा उमेदवारी केली असताना त्यांचा जनतेने पराभव केला ती उज्ज्वल परंपरा या पुरोगामी विचाराची परंपरा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची परंपरा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या या सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा ती परंपरा कायम राहील आणि महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे हे प्रचंड बहुमताने विजय होतील ते आजच्या मिरवणुकीतून आपल्याला कल्पना आली असेलच पण एकंदरत महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आपण पाहतोय तर ही निवडणूक आता जनतेनी हातात घेतलेली आहे मतदारांनी हातात घेतलेली आहे लोकशाहीचं संरक्षण करण्याकरता ही निवडणूक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं संविधान त्या संविधातून दिलेला समतेचा अधिकार कायम ठेवण्याकरता ही निवडणूक होते म्हणून ही देशाच्या इतिहासामध्ये महिलाचा दगड ठरणारी ही निवडणूक आहे आणि साताऱ्यातून अपेक्षेप्रमाणे शाहू फुले आंबेडकरांचा विचार कायम ठेवला जाईल आणि त्याकरता तिन्ही मुख्य घटक दल राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या यांचा, यांचा पक्ष आणि अनेक छोटे पक्ष अनेक जनसंघटना या आमच्यासोबत यामध्ये आहेत आणि ही निवडणूक एका दृष्टीनं जनआंदोलन झालेली आहे महाराष्ट्रात झालेली आहे त्यामुळं अनपेक्षित निकाल लागतील याची मला खात्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली काँग्रेसचा जाहीरनामा हा फेल जाहीरनामा आहे राजस्थान कर्नाटकमध्ये जो जाहीरनामा दिला होता त्यातली एकही त्यांनी जो जाहीरनामा आहे ते पूर्ण केलेला नाही आहे त्यामुळे तो त्यांच्यासाठी फक्त कागद आहे आश्वासनं दिली होती पाच गॅरंटी दिल्या होत्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं तिथल्या भ्रष्टाचारी सरकारला पराभूत केलं आणि त्या पाचही गॅरंटी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारनं अंमलात आणलेल्या आहेत आणि म्हणून मला खात्री में में आहे की काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जी काही अभिवचनं दिलेली आहेत पाच घटकांच्या घटकांच्याकरता जी आश्वासन दिलेली आहेत आणि ही अंमलात येणारी आहे दोघीच आपली बोगस मोदींसारखी आम्ही दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी देतो पंधरा लाख रुपये देतो शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो अशी बोगस आश्वासनं नाहीत आणि त्यामुळे कर्नाटकचं उदाहरण आपल्या समोर आहे कर्नाटकमध्ये आम्ही दिलेली सर्वच्या सर्व आश्वासनं मी पूर्ण केलेली आहेत तिथं आमचं सरकार आलं नाही तिथं आमच्याकडून आश्वासनं पूर्ण करण्याची अपेक्षा करणं योग्य नाही देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी नागपूरला जाणार हे नाराज आहेत रवींद्र धंगेकरांना तिकीट दिल्यानंतर नाही मला याबद्दल काही माहिती नाही आहे परंतु शेवटी असं असतं की इच्छुक अनेक का असतात तिकीट एकालाच मिळतं सुरुवातीला नाराजी होते पण ती नाराजी झटकून लोक का कामाला लागतात आबा बागुल यांचं माझ्याशी मी त्यांच्याशी बोललो होतो काही दिवसापूर्वी त्यांना संघटनेचं काही पदाची अपेक्षा आहे तिकीट मिळालं नाही म्हणून काही नाराजी ना अर्थात नाहीये वाटतं की आपल्याला तिकीट मिळावं पण एकदा मिळालं नाही एकदा निर्णय घेतला की मग लोकं कामाला लागतात मला खात्री आहे ते काही वेगळा विचार करणार नाहीत साहेब काल एपी मार्केटमध्ये घोटाळा झाला असं आरोप करून शिंदेची चौकशी तुम्हीच लावली होती शिंदे चौकशी लावली होती आणि कशा झाला मला जे मुंबईत मुदत संपली होती डिसेंबर तेरामध्ये त्याची ते मी एक वर्ष मुदतवाढ दिली होती आणि देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्यांनी तिथं प्रशासक बसवले सौनिक म्हणून डिसेंबर दोन हजार दा चौदाला एवढं मला माहिती आहे बाकी मला काही त्यात माहिती नाही आहे माहिती घेईन पण उद्या दुपारी एक वाजता शशिकांतजी शिंदे हे प्रेस घेऊन आपल्याला सर्व प्रश्नाची उत्तर देणार आहेत उत्तमराव जानकर हे म्हाड्यामधून नाराज असल्याचे चर्चा होते मात्र त्यांनी आता सिंह निंबाळकर जयकुमार गोरे यांच्यासोबत जाऊन देवेंद्र फडणवीस आणि यांची भेट घेतलेली आहे पंचेचाळीस मिनटं सुमारे ही चर्चा झाली यामध्ये ती नाराज नाही आहेत ती भूमिका लवकरच जाहीर करतो असं म्हटले कारण आता जे भूमिका जाहीर करतील त्यानंतर चर्चा करता येईल पण मला वाटतं की आज सातारा असेल किंवा म्हाड्यामध्ये जी तिथं चलबिचल चाललेली आहे दिव उमेदवार बदलायचा का नाही बदलायचा साताराला तर काय चाललं तुम्ही बघितलं मी किती पंधरा दिवसापूर्वी ती विजय मिरवणूक निघाली पण अजूनही काही पत्ता नाही आहे म्हणजे त्याला छोटी असं आहे की महायुतीमध्ये खूप संघर्ष आहे आपण बघतो की दहा एक जागा त्यांना अजून निर्णय करता आलेला नाही साताराच्या जागेचाही निर्णय करता आला नाही महाआघाडीचा उमेदवार आल्यावर आम्ही करू असं एक भूमिका होती तर आमचा उमेदवार तर दोन तीन दिवसापूर दिवशीच जाहीर झाला होता परंतु या अनिश्चितता जी आहे त्यातूनच सातारा लोकसभा निवडणुकीचा सा प निकाल काय लागणार आहे याची तुम्हाला कल्पना आली असेल वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसला काही जागेवर पाठिंबा दिला नाही आपण प्रकाश आंबेडकर यांना काँग्रेस देणार का पाठिंबा नाही बाबा आमची प्रामाणिक इच्छा होती की प्रकाश आंबेडकरांच्या वंचित किंवा जो काही त्यांचा जो पक्ष आहे त्यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं त्याकरता आम्ही त्यांना काही चार पाच लोकसभेच्या चा जागा देऊ केल्या होत्या पण आता अपेक्षा प्रत्येकाची असते आम्ही शेवटपर्यंत वाट पाहिली तो सकारात्मक प्रतिसाद आला नाही आणि त्यामुळं त्यांचे काही सहकार्य आम्हाला सांगत होते की यांना निवडणूक लढवायची आहे भाजपची बी टेम आहे असं काही लोक म्हणतात उद्या तुषार गांधी म्हटले पण आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला की त्यांनी यावेळेला आमच्यावर राहावं कारण आज प्रकाश आंबेडकर यांच्याकडंच आंबेडकर हे नाव आहे ते लोक संसदेमध्ये काम केलेलं आहे आज देशामध्ये एक दलित समाजाचं आणि एक समतावादी चळवळीचं नेतृत्व करण्याची त्यांना संधी होती आणि या भावनेतून आम्ही त्यांना बहु आमच्या महाविकास आघाडीमध्ये यावं म्हणून शेवटपर्यंत प्रयत्न केला पण त्याला यश आलं नाही आता एकमेकाला आरोप प्रत्यारोप करण्यात काय अर्थ नाही आपण मागची नऊ ठिकाणी भाजपचे खासदार निवडून आले होते आमचे दिग्गज नेते सुशील कुमारजी शिंदे असतील अशोकराव चव्हाण असतील यांचा पराभव झाला होता अर्थात दोन हजार एकोणीसची परिस्थिती आज नाही आहे तर दोन हजार एकोणीसला वंचित बरोबर एम आय एम होती ती एम आय एम आता नाही आहे एम आय एमने स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे काय घेतला तुम्हाला माहिती आहे त्यांना एक आठ एक मतं टक्के मतं होती मागच्या वेळेला आता त्यातली पाच एक टक्के एम आय एमची मतं गेली तर त्यांच्याकडे तीन चार टक्के मतं आहेत आणि मला वाटतं की त्यातली मतं त्यांचे जे सहकार्य आहे त्यांना हे लक्षात आलेलं आहे की या निवडणुकीमध्ये विरोधकांच्या मताची विभागणी करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतो आहे आणि आमचा प्रयत्न इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडी असेल विरोधकांची मताचं विभाजन होऊ नये एकाच एक उमेदवार द्यावा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे भाजपला दोन हजार चौदामध्ये फक्त एकतीस टक्के मतं पडली होती ती त्याची कोर स्ट्रेंथ आहे मूळ त्याची ताकद तीस एकतीस टक्के मत पडण्याची स्वतःची जेव्हा विभागणी होते तेव्हा भाजप निवडून येतं यावेळेला ती विभागणी होऊ नये याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आता मी त्या त्यांच्या त्यांची होती की नाही मी काही बोलू शकणार नाही आमची प्रामाणिक इच्छा होती मी स्वतः अनेक बैठकीला बसलो होतो त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नव्हता तरीही आम्ही आमच्या नेत्यांना सांगितलं की नाही तुम्ही काही वाईट बनवू का अगदी आमच्या नेत्यांना अपमानित करायचा बैठक केला माझ्यासमोर घटना घडलेल्या आहेत तरी आम्ही सांगितलं की नाही आपल्याला राज्याच्या हिताकरता ही आघाडी करणं गरजेचं आहे पण होऊ शकली नाही मोदी नागपूरमध्ये आज काँग्रेसचे बोलवलेले आहे त्याच्यामध्ये अनेक दिग्गज आहेत नाव त्याच्यामध्ये नाही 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 मी मी तिथं आज या ठिकाणी मी अर्ज सांगितलं राहुल गांधींची सभा होती त्यालाही जाण्याचं जा मला सांगितलं होतं पण मी त्यांना विनंती केली की जिथं आमचं जरा अर्ज भरायचा वगैरे <laughs> कार्यक्रम आहे आणि सगळेच नेते जर नागपूरला गेले तर सगळा महाराष्ट्र उघडा पडेल पण आम्ही इथं थोडेसे नियोजनाच्या बैठकी वगैरे घेतो आहे खडगेजी आले होते चौदा एप्रिलला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम झाला तिथं बैठका झाल्या तिथं नागपूरमध्ये ज्या पाच पहिल्या टप्प्याच्या निवडणूक आहेत त्यामध्ये आश्चर्यजनक निकाल येतील कदाचित पाचही जागा महाविकास आघाडीच्या आल्या तर आश्चर्य वाटायचं कारण नाही दुष्काळग्रस्त नाही आता तो राज्यात सगळ्या उमेदवार ठरू द्या ना अजून साताराचा उमेदवार कोण आहे सांगा आम्हाला मग त्यांच्या मोदींची गॅरंटी राहुल गांधी मोदींच्या गॅरंटी तुम्ही बोललात त्याला मला एक बोलायचं आहे आता आश्वासन तर प्रत्येक पक्ष देतो आमच्या पक्षाने दिलेलं आहे की आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही आमची आम्ही देतो पण ही गॅरंटी राहुल गांधींची असं कोणी म्हटलेलं नाही ही गॅरंटी सोनिया गांधीची असं म्हटलेलं नाही पण आज तिथं मोदींची गॅरंटी भाजपची गॅरंटी नाही मोदींची गॅरंटी म्हणजे सम समजा उद्या पक्षामध्ये काही बदल झाला नाही राजनाथ सिंग पंतप्रधान झाले तर नाही मिळणार मोदी झाले पंतप्रधान तरच मिळेल हे व्यक्ती स्तोम माजवायचा प्रयत्न आहे हेच रशियामध्ये घडलं हेच चीनमध्ये घडलं आणि इथं कायमस्वरूपी तळ हयात मीच तिथे त्या ठिकाणी प्रधानमंत्री व्हावं किंवा आणखी काही राष्ट्रपती व्हावं आम्हाला भीती आहे की आज पूर्वी पुन्हा त्यांच्या चुकून हातात जर सत्ता गेली तर या देशाचं संविधान बदलायचा प्रयत्न होईल तसं त्यांचे खासदार कर्नाटकच्या यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे लोकसभेच्या तीनशे त्रेचाळीस जागापैकी दोन तृतीय बहुमताला तीनशे सत्साठ सत्त माणसं लागतात म्हणून तीनशे सत्तर हा आकडा त्यांनी जो सांगितला तो सूचक आकडा आहे त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान रद्द करायचं आहे त्यामध्ये आमूलाग्र बदल करायचा आहे नुसता शोभेकरता ढाचा ठेवायचा पण त्या आत्मा काढून आहे म्हणून ही अटीतटीची लढाई संविधान वाचवायची लढाई असं मी सांगतोय बघा पारदर्शक आहे का मशीन त्यांनी आमच्या हातामध्ये तपासण्याकरता कधी दिलेलं नाही आम्ही विनंती केली की काँग्रेसला नका देऊ किंवा विरोधी पक्षाला देऊ नका पण भारतीय मुळाचे आंतरराष्ट्रीय जे तज्ज्ञ आय टीचे असतील त्या एका निपक्षपाती एका दहा लोकांच्या टीमला आप मशीन देऊया त्यांना बघू द्या यामध्ये काही गडबड करता येते का नाही ते केलेलं नाही आज प्रश्न असा आहे की ई व्ही एममध्ये हॅकिंग होतं का नाही तर व्ही व्ही पॅटची शंभर टक्के मोजली झाली की नाही अनेक पर्याय आहेत पण महत्त्वाची गोष्ट आहे की आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर देशाच्या जनतेचा विश्वास राहिला नाही आणि इलेक्शन कमिशनचं निवडणूक आयोगाचं कर्तव्य आहे की फ्री अँड फेअर इलेक्शन म्हणजे ज्या निवड पद्धतीमध्ये भारताच्या जनतेचा विश्वास असेल अशी निवड पद्धती निवडली पाहिजे मग ती पेपर बॅलेट असेल तर पेपर बॅलेटला गेलं पाहिजे त्यामुळं ते हॅक होतं असं हॅक होतं तसं होतं मी सांगू शकणार नाही कारण आमच्या हातात आलेलं नाही पण आमचा विश्वास नाही जनतेचा विश्वास नाही तिथं अनेक आंदोलनं चाललेली आहेत की हे हटाव मोहीम चाललेली आहे ते निवडणूक आयोगाला आमची नम्र विनंती आहे की त्यामध्ये काही अडचणी नाहीत आपण अनेक निवडणुका पेपर बॅलेटने घेतल्या अनेक देशांनी इलेक्ट्रॉनिक मशीन वापरली पण पुन्हा ते पेपर बॅलेटकडे गेले कारण पेपर बॅलेटमध्ये जी विश्वासार्हता आहे ती आम्हाला वाटत नाही इतर कुठल्या प्रक्रियेमध्ये सांगलीचा तर सांगलीचा तर काय जागा वाटपामध्ये बरीच चर्चा झाली पण एकदा श्रेष्ठनी निर्णय घेतल्यानंतर तो अंतिम निर्णय आहे मला खात्री आहे

मी जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना बोललो तेव्हा त्यांनी आमच्या सर्व पर्यायी व्यवस्था टँकर कुठं लावायच्या छावड्या कुठं लावायच्या ही सगळी व्यवस्था तयार आहे शासनाचा आधास आदेश मिळाल्या क्षणी आम्ही ही यंत्रणा कार्यान्वित करू असं आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं त्यांच्यावर विश्वास न ठेवण्याचं काही कारण नाही आहे आता प्रश्न असा आहे की शासनाकडे इच्छाशक्ती आहे का किंवा शासनाला वाटतं आहे की दुष्काळ आहे का नाही शासनाला वाटत असेल तो दुष्काळ नाही आहे तर मग काहीच करायची गरज नाही आहे पण आमच्या अगदी प्रशासनाला विनंती आहे आता प्रशासन हातात वरून मंत्रालया काही पुढे नाहीत प्रशासन ना आपलं चांगलं आहे त्याला आदेश दिला ते करतील सगळी व्यवस्था करतील पण दुष्काळाची गंभीर परिस्थिती आहे चारा छावण्या सुरू करण्याची आवश्यकता आहे टँकर लागायला लागले कुठे टँकर भरायचा कुठं न्यायचा किती त्याची वारंवारता ठेवायची हे सगळं प्लॅनिंग आहे त्याची गरज लागेल जर पाऊस जून महिन्यामध्ये पडला नाही आपल्याकडं बऱ्याच ठिकाणी दुष्काळी भागात पडत नाही तर जुलै ऑगस्टची वाट बघावी लागली तर अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण होईल माझी शासनाला मंत्रिमंडळाला विनंती आहे की जरी लोकसभा निवडणूक चालू असली तरी मिनिमम प्रशासनही शासनाला त्या ठिकाणी करावं लागेल ती छोटी मुख्यमंत्रीपदावर बसलेली माणसं आहेत उपमुख्यमंत्री आहेत दुष्काळाबद्दल गांभीर्यानं काही निर्णय घेणं आवश्यक आहे आमची सर्वांची इच्छा आहे आणि मी आता कॅम्पेन कमिटी माझ्याकडे म्हणून मी पाहतोय तर ज्या ज्या नेत्यांची मागणी आहे ते नेते इथे यावे त्या प्रयत्न चाललेला आहे पण निवडणूक पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात चाललेली आहे त्यांची स्वतःची पण आहे तिथं त्यात कसं शक्य होईल आमचं किमान उद्धवजी ठाकरे पवारसाहेब आमचे काँग्रेसचे नेते यांची बैठक तर निश्चितच होईल दोन ठिकाणी आणि दिल्लीचे काँग्रेस पक्षाचे नेते कोण येतील का आणखी इतर पक्षाचे नेते तेजस्वी यादव वगैरेचे कोण येतील का याचाही प्रयत्न चालू आहे पण प्रत्येकाच्या निवडणुका चालू आहे त्यांना किती प्रवास घात येईल सांगता येणार नाही पण प्रयत्न आमचा चालू आहे

जे कलेक्टर ऑफिस किंवा यांच्याकडनं सगळ्यांना जे सांगण्यात येतं की आम्ही बरोबर सगळ्या पार्टीजना समोर बसवतो ईव्ही ईव्हीएमचं सगळं डिस्क्रिप्शन देतो आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला म्हणतात की आमच्या हातात म्हणजे त्याचा नेमका अर्थ काय सांग नाही नाही बघा आमची कायम मागणी आहे की आमच्या हातात येऊ नका पण आंतरराष्ट्रीय आय टी तज्ज्ञ जे भारतीय मुळाचे असतील ज्यांना भारताच्या लोकशाहीमध्ये एक त्यांचं इन्वेस्टमेंट आहे आस्था आहे अशा लोकांना तुम्ही द्या तुम्ही नेमा द्या दहा एक माणसांना नेमा म्हणजे मला दाखवा असं मी माझा आग्रह नाही आहे मला जरी दाखवलं तरी मी त्यातलं काही माहिती देऊ शकेल आपल्याला पण मला नका देऊ आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांना त्यामध्ये काही भारतीय असतील काही नसतील कारण भारत का ही आज सर्वात मोठी लोकसंख्या असलेला देश आहे भारतात लोकशाही कायम राहावी हा याचा फक्त भारतातल्या लोकांचाच इंटरेस्ट नाही आहे तर जगातल्या जनतेचा भारतातली लोकशाही संपुष्टात येऊ नये याकरता त्यांचा इंटरेस्ट आहे आणि या लोकशाहीला जर ई व्ही एम मशीनबरोबर काही धोका असेल अशी शंका खूप प्रमुख लोकांनी व्यक्त केले असेल तर त्याची नोंद जगात घेतली गेलेली आहे भारताची लोकशाही म्हणजे आपल्यापुरती सातारपुरते मर्यादित नाही जगातल्या लोकांत भारतामध्ये लोकशाही शिल्लक राहणार आहे का नाही याच्याबद्दल चिंता आहे मध्यंतरी ज्या गोष्टी झाल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं गेलं काँग्रेस पक्षाची खाती गोठवली गेली आम्हाला चार हजार कोटीची इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे राजकीय पक्षाला इन्कम टॅक्स भरावा लागत नाही हा कायदा आहे तरी पण आमची खाती गोठवली आम्ही प्रचार करू नये आम्हाला जाहिराती देता येऊ नयेत आम्हाला उमेदवारांना काही मदत करता येऊ नये याकरता प्रयत्न चाललेले आहेत